नमस्कार, Marathi Mandaliवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात काल परवाच विधान परिषद निवडणुकीचा धुरळा जो आहे तो शांत झालाय आणि पवारांनी पाठिंबा दिलेले शेकपाचे जयंत पाटील पराभूत झालेत, तर उद्धव ठाकरेंचे वजीर गेल्या वीस वर्षापासून खाजगी स्वीय सहाय्यक असलेले milind narvekar विधान परिषदेचे सदस्य झाले. त्यांनी आमदारकी खेचून आणली आहे, त्यांच्या पारड्यात मतं पडली आहेत. ज्या सदनात त्यांचे बॉस उद्धव ठाकरे बसत होते त्याच सदनाचे आता ते सदस्य असतील. नार्वेकरांच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंनी शिंदे फडणवीसांच्या नाकावर टिच्चून विजय खेचून आणलाय असं देखील बोललं जातंय. चर्चा अशी देखील होती की sharad pawar यांचा सल्ला झुगारून उद्धव ठाकरे यांनी milind narvekar यांना बारावा उमेदवार म्हणून विधान परिषदेच्या रिंगणात उतरवलं होतं. तसंही शिवसेनेच्या हाती केवळ पंधरा आमदार होते. दुसरीकडे मित्रपक्ष असलेल्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांना पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळे विजयाची शंभर टक्के खात्री नसतानाही उद्धव ठाकरे यांनी रिस्क घेतली आणि कमाल करून दाखवली. खरं तर sharad पवारांनी पाठिंबा दिलेल्या शेकपाच्या जयंत पाटील यांचा पराभव पवारांमुळे किंवा काँग्रेसमुळे झाला नाही, तर तो उद्धव ठाकरेंमुळेच झाला, हे तुमच्या पुढे या व्हिडिओमध्ये लक्षात येईल. काय गणित होतं तर पहिल्या पसंतीची नार्वेकर यांनी तब्बल किती मतं मिळवली आहेत? बावीस मतं मिळवली. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडे असणारी शिवसेनेची पंधरा अधिक एक अपक्ष अशी सोळा मतं होती. त्या व्यतिरिक्त नार्वेकर यांना अधिकची सहा मतं मिळाली आहेत. आता ही सहा मतं नेमकी कुणाची आहे हा संशोधनाचा विषय आहे, कारण निवडणुकीत काँग्रेसची आठ मतं फुटल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरे जेव्हा राजकारणात आले तेव्हा त्यांना एका सहकार्याची गरज होती. त्यावेळी नार्वेकर हे शिवसेनेचे साधे कार्यकर्ते होते. उद्धव ठाकरे यांनी नार्वेकर यांना मदतनीस म्हणून सोबत घेतलं आणि तेव्हापासून ते एखाद्या सावलीसारखे त्यांच्यासोबत होते. नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू मानले जातात. त्यामुळे भाजप उद्धव ठाकरे यांच्यावर चवताळून उठलेली असताना आणि shivsena आता कमबॅक करूच शकणार नाही असं अनेक जण म्हणत असताना विधान परिषदेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंची रणनीती भारी ठरल्याचं स्पष्ट होतं. मुळात ठाकरेंनी रिस्क घेऊन sharad pawar यांचा सल्ला झुगारून बारावा उमेदवार milind narvekar यांच्या रूपानं दिला नसता तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीची बारा आणि उद्धव ठाकरेंची सोळा अशी अठ्ठावीस मतं शेकपाच्या जयंत पाटलांना पडली असती आणि ते सहज जिंकून आले असते. पण उद्धव ठाकरेंनी आपलं राजकीय कौशल्य या निवडणुकीत दाखवलं आणि स्वतःकडे सोळा मतं असताना sharad पवारांनी आपली बारा मतं जयंत पाटलांना दिलेली असताना मिलिंद नार्वेकरांचा विजय त्यांनी पवारांचा डाव हाणून पाडत शिंदे फडणवीसांच्या नाकावर टिचून तो विजय त्यांनी खेचून आणला. त्यामुळे उद्धव ठाकरेंची चाल कुठेतरी sharad पवारांना समजलीच नाही आणि उद्धव ठाकरेंनी शिंदे फडणवीस यांना हा विजय खेचून आणून जोरदार एक चपराक लावली आहे अशी देखील चर्चा आहे राजकीय वर्तुळामध्ये. यावर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्यासाठी Marathi Mandaliवर नवीन असाल, अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.